होय, कोण आहे? कोण आहे? हा, चोर आहे? हा, चोर आहे तू? हा, कोण आहे? अरे चोऱ्या माऱ्या करतो का इथं? इथं सोसायटी हे सगळं आणि तू इथं चोऱ्या माऱ्या करतोय. चल तुला पोलिसात देतो. हा, चांगला शिकलेला दिसतोय, जरा काम धंदे कर ना जरा.
शिकलोय ना मी, 5 वर्ष इंजिनिअरिंग केली, फुकटमध्ये इंटर्नशिप सुद्धा केली बरं का, पण जॉब नाही. का तर सगळ्यांना वशिला पाहिजे, एक्सपिरियन्स पाहिजे, पण कुणीही पहिला चान्स द्यायला तयार नाही. फील्ड सोडून ना दुसरीकडे पण काम केले मी बरं का. आणि पगार किती? फक्त 15,000 रुपये. साहेब, घरात ना एकटाय मी कमावणारा, आईच्या औषधांचा खर्च, बहिणीच्या लग्नाचं टेन्शन, राशन पाणी, घरभाडं, सगळं मला एकट्याला बघावं लागतं, कळलं का? हा साहेब, मान्य आहे, चोरी चांगली नाही, पण भूक त्याहून चांगली नाही. काय चुकलं माझं? एवढंच ना की स्वप्न पाहिली, स्वप्न पाहिलं की आईसाठी सणासुदीला चांगली साडी घेईल, बहिणीचं चांगलं थाटामाटामध्ये लग्न लावेल, सगळ्यांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करेल. पण नाही साहेब, Degree आहे पण काम नाही, म्हणून आम्हाला हे करावं लागतं.